नमस्कार मेंढी व शेळी पालक बांधवांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राजे यशवंतराव होळकर महाराष्ट्र योजना व इतर ३ योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या योजनेच्या अर्जाचा वर्कफ्लो कसा असणार आहे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला mahamesh.org या सांकेतिक स्थळावर भेट देऊन अर्ज करायचा आहे. तर त्या अर्जाचा वर्कफ्लो कसा असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची प्राथमिक निवड केली जाईल. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड केली जातील. त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी म्हणजे स्क्रुटिनी केली जाईल व त्यानंतर लाभार्थ्यांची अंतिम निवड केली जाईल. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.